कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आता आपण पाहणार आहोत एक खास बातमी जी आपल्याला आपल्या गौरवशाली इतिहासाची आठवण करून देईल. वरचा फगर वठार येथे स्वस्तिक प्रतिष्ठानने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे प्रतीक असलेल्या पन्हाळा किल्ल्याची भव्य प्रतिकृती उभारलेली आहे, जी केवळ एक कलाकृती नाही तर तो मराठ्यांच्या पराक्रमाचा, धैर्याचा आणि अभिमानाचा एक जिवंत अनुभव आहे. पन्हाळा किल्ला मराठ्यांच्या शौर्यगाथेतील एक महत्त्वाचा अध्याय. याच किल्ल्यावरून महाराजांनी अनेक महत्त्वाच्या मोहिमा आखल्या होत्या. पावनखिंडाची अमरगाथा आजही आपल्या मनात देशभक्तीची ज्योत प्रज्वलित करते. याच इतिहासाची प्रेरणा घेऊन स्वस्तिक प्रतिष्ठानने ही कलाकृती साकारली आहे. इतिहास केवळ वाचायचा नाही तर तो अनुभवायचा आणि जपायचा असतो, हा संदेश यातून दिला गेला. या मुलांच्या या स्तुत्य उपक्रमाची दखल घेत श्री नितीन जाधव यांच्यासह प्रभाग क्रमांक एक मधील भाजप पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेतली. त्यांनी या मुलांना सन्मानित केले आणि त्यांच्या किल्ला बनवण्याच्या कलेचे, चिकाटीचे तसेच ऐतिहासिक वारसा जपणाऱ्या विचारांचे कौतुक केले. त्यातून नवीन पिढीला प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.